हॅलो स्टुडंट्स वेलकम टू अवर मॅथ्स क्लास टिळक शिक्षण प्रसारक मंडळ संचालीत लोकमन्य गुरुकुल डोंबिवली स्टँडर्ड फोर्थ सब्जेक्ट मॅथमॅटिक्स आय एम श्री मंगेश अली गायकर नाव टुडे वी आर गोईंग टू लर्न वर्ड प्रॉब्लेम्स ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन स्टॉ टॉपिक मिक्स वर्ड प्रॉब्लेम्स फर्स्ट वर्ड प्रॉब्लेम रोहन स्पेंड रुपीज ट्वेंटी सेवन थाउजंड सिक्स हंड्रेड फिफ्टी एट फॉर पर्चेसिंग कॉम्प्युटर्स अँड रुपी सिक्स्टीन थाउजंड फोर हंड्रेड सेवन्टी एट ऑन अ प्रिंटर अँड स्कॅनर रोहनने संगण्या खरेदीसाठी सत्तावीस हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये आणि प्रिंटर स्कॅनर यासाठी सोळा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये खर्च केले पॅकिंग अँड ट्रान्सपोर्ट द गुड्स कॉस्ट एक्स्ट्रा पॅकिंग आणि वाहतुकीसाठी त्याला आणखी काही खर्च झाला रोहन स्पेंट अ टोटल ऑफ रुपीज फोर्टी सेवन थाउजंड रोहनला एकूण सत्तेचाळीस हजार रुपये खर्च आला व्हॉट वॉज इज कॉस्ट ऑन पॅकिंग अँड ट्रान्सपोर्ट तर त्याने पॅकिंग आणि ट्रान्सपोर्टसाठी आणखी किती खर्च केला हे उदाहरण सोडवताना आपण सुरुवातीला या उदाहरणामध्ये कोणती माहिती दिलेली आहे वॉट इन्फॉर्मेशन इज गिव्हन या उदाहरणामध्ये काय विचारले आहे व्हॉट इज आस्क कोणती क्रिया प्रथम करायची आहे व्हॉट विल यू डू फर्स्ट नंतर कोणती क्रिया करायची आहे व्हॉट विल यू डू नेक्स्ट यांचा आपण सुरुवातीला विचार करू व्हाट इन्फॉर्मेशन इज गिवन या उदाहरणामध्ये आपल्याला कोणती माहिती दिलेली आहे ट्वेंटी सेवन थाउजंड सिक्स हंड्रेड फिफ्टी एट कॉम्प्युटर्स अँड रुपीज सिक्स्टीन थाउजंड फोर हंड्रेड सेवन्टी एट प्रिंट स्कॅनर ही माहिती आपल्याला दिलेली आहे आणि आस कॉस्ट ऑन पॅकिंग अँड ट्रान्सपोर्ट कॉस्ट वॉट विल यू डू नेक्स्ट वॉट विल यू डू फर्स्ट प्रथम कोणती तरी ऐकायचे तर ॲडिशन सत्तावीस हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये आणि सोळा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची आपण बेरीज कटू आणि नंतर वॉट विल यू डू नेक्स्ट नंतर आपण त्यातून सतेचाळीस हजार हजार रुपये वजा करू फर्स्ट ॲड ट्वेंटी सेवन थाउजंड सिक्स हंड्रेड फिफ्टी एट अँड सिक्स्टीन थाउजंड फोर हंड्रेड सेवन्टी एट यांची आपण मॅरेज करू एट प्लस एट सिक्सटीन सिक्स कॅरी ओवर वन वन प्लस फायू सिक्स सिक्स प्लस सेवन थर्टीन कॅरीओवर वन थ्री कॅरी ओवर वन वन प्लस सिक्स सेवन सेवन प्लस फोर इलेवन इलेवन वन ओवर वन वन प्लस सेवन एट एट प्लस सिक्स फोर्टीन फोर्टीन फोर कॅ यू वन वन प्लस टू थ्री थ्री प्लस वन फोर फोर्टी फोर थाउजंड वन हंड्रेड थर्टी सिक्स ओके नाव सबस्ट्रॅक दिस सम फ्रॉम द टोटल एक्सपेंडिचर दोनला एकोणसत्तेचाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे सत्तेचाळीस रुपयातून आपण चौर चौरेचाळीस हजार एकशे छत्तीस रुपये आपण काय करणार आहोत वजा करणार आहोत झिरो मायनस सिक्स इज नॉट पॉसिबल कॅरी कॅरीवर आपण टेनमधून एक घेऊन टेन वन टेन टेन मायनस सिक्स इज इक्वल टू फोर कॅरी कॅरीवर टेन मायनस झिरो मायनस थ्री इज नॉट पॉसिबल दॅन कॅरी ओवर वन पुढच्या ह्याच्यातून आपण एक एकाच्या घेतल्या म्हणून टेन मायनस वन नाईन नाईन मायनस ते इज इक्वल टू सिक्स दॅन झिरो मायनस वर इज नॉट पॉसिबल दॅन पुढच्या घरातून आपण एकाला घेऊ टेन मायनस वन इक्वल टू नाईन नाईन मायनस वन इज इक्वल टू एट दॅन आपण पुढच्या घरातून सेवन मायनस फोर फोरच्या काळातून आपण एक हातचा घेतला होता म्हणून सिक्स सिक्स मायनस फोर इज इक्वल टू टू दे फोर मायनस फोर इज इक्वल टू झिरो द कॉस्ट ऑन पॅकिंग ट्रान्सपोर्ट कॉस्ट वॉज टू थाउजंड एट हंड्रेड सिक्स्टी फोर अशा प्रकारे त्याला बांधाबाण म्हणजेच पॅकिंग आणि वाहतुकीसाठी किती खर्च आलेला आहे दोन हजार आठशे चौसष्ट सेकेंड वॉट प्रॉब्लेम इन अ नर्सरी देअर वीअर थर्टी टू थाउजंड वन हंड्रेड फोर्टी सॅपलिंग एका रोपवाटिकेत अतिशय बत्तीस हजार एकशे चाळीस रोपे तयार करण्यात आली बारा हजार ट्वेल्व थाउजंड सेवन हंड्रेड एटी नाईन वेअर मँगोज सॅप्लिंग अँड टेन थाउजंड फोर हंड्रेड ट्वेंटी थ्री वेअर टिक सॅपलिंग त्यापैकी बारा हजार सातशे एकोणनव्वद आंब्याचे रोपे आणि दहा हजार चारशे तेवीस सागवांचे रोपे व बाकीची इतर प्रकारची रोपे होती हाऊ मेनी ऑदर सॅपलिंग वी आर देअर तर इतर प्रकारचे रोपे किती होती हे उदाहरण सोडवताना आपण त्या उदाहरणामध्ये कोणती माहिती दिलेली आहे मँगो सॅपलिंग अँड टिक सॅपलिंग ओके वाट आस्क म्हणजे इतर प्रकारची रोपे किती आहेत अदर सॅपलिंग व्हाट विल यू डू फर्स्ट कोणती क्रिया प्रथम करायची आहे तर प्रथम ॲडिशन करायचे आपल्याला आणि नंतर आपण सबस्क्रेपन करू म्हणजेच फर्स्ट ॲट सॅपलिंग ऑफ मँगो अँड टीक ओके ट्वेल्व थाउजंड सेवन हंड्रेड एटी नाईन मँगो सॅपलिंग प्लस टेन थाउजंड फोर हंड्रेड ट्वेंटी थ्री टिक सॅपलिंग यांची आपण बेरीज करू नाईन प्लस थ्री याची ट्वेल् कॅरीओवर वन वन प्लस नाईन वन प्लस एट आहे नाईन प्लस टू इलेवेन इलेवेन वन कैरी ओर वन वन प्लस सेवेन एट एट प्लस फोर ट्वेल्व कैरी ओर ट्वेल्व टू कैरी ओर वन वन प्लस टू थ्री थ्री वन प्लस वन टू ओके ट्वेंटी थ्री थाउजंड टू हंड्रेड ट्वेल्व हाउ सब्स्टेक्ट दीज संग फ्रॉम द टोटल ऑफ सैप्लीन एकूण रोपवा रोपवाटिकेत बत्तीस हजार एकशे चाळीस रुपये होती याच्यामधून आपण तेवीस हजार दोनशे बारा मायनस करू झिरो मायनस टू इज नॉट पॉसिबल दॅन टेन म्हणजे समोरच्या टेन्समधून आपण हा घेऊ टेन मायनस टू इज इक्वल टू एट थ्री फोर मायनस वन म्हणजेच आपण हंड्रेडमधून एक घेऊन हे थ्री मायनस करू थ्री मायनस वन इज इक्वल टू टू वन मायनस टू इज नॉट पॉसिबल म्हणून आपण थाउजंडमधून वन घेऊन इलेवन मायनस टू इज इक्वल टू नाईन कॅरीवर घेतल्या तर मागच्या ह्याच्यातून आपण हंड्रेडमधून आपण टू मायनस वन इज वन वन मायनस थ्री इज नॉट वन मायनस थ्री इज नॉट पॉसिबल म्हणून आपण वन कट करून इलेवन घेऊ इलेवन मायनस थ्री इज इक्वल टू एट ओके कॅरीवर घेतो जा म्हणून थ्री मायनस वन थ्री मायनस टू इथल टू थ्री मायनस वन इज इथल टू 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 मायनस टू इथ इकल टू झिरो अशा प्रकारे आठ हजार नऊशे अठ्ठावीस याबद्दल उत्तर आणले आहे तर ऑदर सप्लिंग वेअर आठ हजार नऊशे अठ्ठावीस ऑदर सप्लिंग वेअर एट थाउजंड नाईन हंड्रेड ट्वेंटी एट तर इतर प्रकारची रोपे किती होती आठ हजार नऊशे अठ्ठावीस अशा प्रकारे आपण उदाहरणं सोडवायची आहेत अशा प्रकारे आपण सिटिंग कॅपॅसिटी ऑफ स्टेडियम ऑफ द प्लेग्राऊंड इज ट्वेंटी थाउजंड सेवन हंड्रेड फिफ्टी फिफ्टी इफ एट थाउजंड फाय हंड्रेड वुमेन अँड इलेवन थाउजंड टू हंड्रेड मेन वेअर आर प्रेझेंट फॉर अ फंक्शन हा मेनी सीट रिमॅन वॅक ओके हे तिसरं वाट प्रॉब्लेम आहे आणि चौथं आणि पाचवं ते आपण आपल्या वहीत सोडवायचे आहेत ओके थँक्यू